यानंतर थेट आपण vidhan bhavan परिसरामध्ये जाणार आहोत. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि rohit pawar आपण पाहतोय आंदोलन करतायत एका वेगळ्या पद्धतीने आज इथे. नक्की काय विषय आहे आणि भारताचं संविधान हातामध्ये त्यांनी घेतलेलं आहे असं दिसतंय आणि त्याचबरोबर वारकरी वेशामध्ये ते पोहोचलेले आहेत.
काही दिवसांपासून maharashtra च्या विधिमंडळामध्ये जिथं आम्ही सर्वजण समतेचा विचार, सामान्य लोकांचा विचार हा मांडत असतो आणि कुठलाही भेदभाव न करता लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण आमदार म्हणून लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेले आम्ही सर्वजण आमदार, आणि लोकशाही आपण जेव्हा म्हणतो त्या लोकशाहीचा प्रमुख स्तंभ काय असेल ते हे आहे आपलं संविधान. पण गेल्या काही दिवसांपासून काही राजकीय नेत्यांना खुश करण्यासाठी त्याच्याचबरोबर एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या maharashtra मध्ये व्हावं, जेणेकरून जनसुरक्षा कायदा जो संविधानाच्या विरोधात आहे, लोकशाहीच्या विरोधात आहे, तो लागू करण्यासाठी थोडंसं सोपं जावं यासाठी काही आमदार हे दुर्दैवाने वारकऱ्यांना, वारीला, पवित्र वारीला हे बदनाम करत आहेत. हबप श्याम सुंदर महाराज अनेक वर्षांपासून samvidhan samata dindi हे tukaram maharaj, तुकोबाराया महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांची दिंडी असते आणि मग लोकांना संविधानाचं महत्त्व हे समजावं यासाठी ते व त्यांच्याबरोबर असणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते हे वारीमध्ये चालत असतात. आता मग तुम्ही जेव्हा आक्षेप घेत असता या विचारावर, तेव्हा कुठेतरी आपल्याला हेच म्हणावं लागेल की सत्तेत असणारे जे आमदार आहेत, ज्यांना कदाचित सत्तेत असणाऱ्या नेत्यांचा वर्धास्त आहे की बिनधास्त बोल, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, म्हणजे त्याचा अर्थ हे सरकार संविधानाच्या विरोधात आहे आणि वारीच्या विरोधात आहे.